सकल मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी जे मराठा बांधवांना आरक्षण मिळावं, मराठा बांधवांना जे आरक्षण.
सभापती आम्हाला म्हणतो, तुम्ही परमिशन काढली का? भाड्याचं कसं काय? म्हणजे आम्ही शेतकरी कुटुंबातले, आम्ही इथं आम्हाला बसण्याचा हक्क नाही का? असं कोणता बाजार समितीचा नियम आहे?
सभापती नाही.
सचिवांचा फोन आलता, सचिवांचा फोन आलता, तुम्ही परमिशन का नाही घेतली? बोराडे म्हणून कोण आहे? काय त्यांना दबाव असेल?
नाही नाही, सभापती नाही बोलले.
सभापतीचं बोलणं बोराडेंशी झालं सचिव, आणि त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही परमिशन नाही काढली.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
अधिवेशनात तुम्ही आमदार म्हणून कमीत कमी मराठ्यांची बाजू खंबीरपणे मांडावी आणि आमच्या मराठ्यांना आरक्षण मिळावं. दुसरी गोष्ट अशी का मग आम्ही म्हणतो हा आमदार आमचा, तो आमदार आमचा, आमच्या तालुक्याचा बी आमदार आमचा नाही आणि बाहेरचे बी आमदार आमचे नाही. ज्यावेळेस विधिमंडळात हे आमदार सर्व तुम्ही एकत्र होता त्यावेळेस तुम्ही तुमच्या फक्त आमदारांचीच बाजू घेता. छगन भुजबळला काही मराठ्या आमदाराची बोलण्याची हिंमत नाही झाली, तो त्यांची ओबीसी समाजाची बाजू ठामपणे आज मांडतोय आणि एकाही मराठा समाजाच्या आमदाराने त्या माणसाला विरोध केला नाही. मग गोपीचंद पडळकर असतील, हे नारायण राणे लय लोक बोलतात, परंतु मराठा समाजाचं कोणी बोलत नाही. तर का बोलती नाही? तर मराठा समाजाचं एवढं मतदान आहे, तर जर नाही दाखवलं तर आज समजा आज आमच्या मनात मस्जिद निकम साहेब आहे, परंतु आज त्यांच्या समोर मी सांगतो का मराठा समाजाचा जर रोष वाढवला तर आज तुम्हाला सुद्धा हा फटका बसेल, कारण मराठ्यांची दयनीय अवस्था झालेली आहे. तर नक्कीच आम्ही तुमच्या 20 तारखेच्या भाषणाची वाट बघू विधिमंडळातल्या, आणि त्या ठिकाणी तुम्ही मराठा समाजावर काय बोलताय आणि जर बोलले तर आम्हाला नक्कीच मनातून आनंद वाटेल आणि आम्ही तुमच्या पाठीमागे आहेच आहे. परंतु कुठेतरी मराठा समाजाची बाजू या ठिकाणी आपण पाहतोय, मेळावा आहे मराठा समाजाचे या ठिकाणी विविध समाजाचे आले असतील, परंतु मराठा समाजाला बी सांगणे आमचं तर या ठिकाणी मराठा समाजाचा प्रश्न ज्यावेळेस उपस्थित होतो त्यावेळेस तुम्ही एकजुटीने उभे राहा. ठीक आहे, गर्दी नसली तरी चालती. आम्ही आता उद्या सुद्धा या तालुक्याचे आमदार दिलीपराव वळसे पाटील यांच्या घरावर सुद्धा ठिय्या आंदोलन करणार आहे. आणि आज तुम्ही येणारे समजलं, आम्ही मराठा समाज या ठिकाणी उपस्थित आहे येऊन, तर आमची बाजू भक्कमपणे तुम्ही मांडा, कारण तुमचं सरकार अगोदर होतं तरी आमचा प्रश्न मार्गी नाही लागला, हे सरकार आलं तरी आमचा प्रश्न मार्गी नाही लागला. तुम्हाला हात जोडून विनंती आहे आमदार म्हणून का कमीत कमी आमचा प्रश्न मार्गी लावा. आमचे घोलप या ठिकाणी 2 मिनिटं बोलतील.
सकल मराठा समाजाच्या वतीने सर्वांना जय शिवराय. तर आम्ही आज या ठिकाणी आमची ह्याच सभागृहामध्ये सकाळी मिटिंग झाली. तर माननीय मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे गेल्या 8 दिवसापासून पुन्हा एकदा उपोषणाला बसलेत आणि ते उपोषणाला पुन्हा बसण्याचं कारण एकच आहे की ज्यावेळेस मनोजदादा मुंबईला चालले होते त्यांना वाशीमध्ये आपले CM साहेब एकनाथ शिंदे साहेबांनी थांबवलं आणि त्या ठिकाणी आपले जे कुणबी दाखले जे वाटप केलेले आहेत त्याबाबतची अधिसूचना जी काढली आणि त्यानंतर कुणबीचे दाखले ज्यांना कुणाला मिळाले त्यांच्या सगळे सोयऱ्यांना देखील त्याचा फायदा व्हावा यासाठी जी अधिसूचना त्या ठिकाणी सरकारच्या वतीने काढली, त्या अधिसूचनेची कायद्यामध्ये अंमलबजावणी करण्यासाठी विशेष अधिवेशन या सरकारतर्फे बोलावण्यात येणार होतं. ते अधिवेशन 15 तारखेला सरकारने जाहीर केलं होतं, परंतु 15 तारखेचं अधिवेशन अचानक 20 तारखेवर ढकलल्यामुळं मनोजदादा असतील किंवा आमच्यासारख्या सर्वसामान्य मराठा असतील त्यांना सर्वांना संभ्रम निर्माण झाला की सरकार आम्हाला पुन्हा एकदा वेळ काढूपणा करून फसवण्याचा प्रयत्न करते की काय. त्यामुळं मनोजदादा पुन्हा उपोषणाला बसलेत आणि आपण सगळ्यांनी बघितलं की दादांची तब्येत अतिशय खालावलेली आहे. त्यांनी परवा दिवशी समाजाच्या आग्रहास्तव सलाईन आणि पाणी घेतल्यानंतर त्यांची तब्येत थोडीशी आता ठीक आहे, परंतु मनोजदादांना पाठिंबा देण्यासाठी आणि महाराष्ट्रातील तमाम मराठा आमदार असतील किंवा इतर समाजातील जे आमदार असतील, कारण आमदार कोणीही असू द्यात, सगळ्यांना मतदान हा मराठा समाज देखील करत असतो. मराठा समाज मतदान करताना आमदार कोणत्या जातीचा आहे हे बघत नाही, तर आपलं काम जो कोणी करेल, आपला विकास जो कोणी करेल त्यांना मराठा समाज कायम मतदान करत असतो. तर आज रोहितदादा या ठिकाणी येणार होते हे आम्हाला कळलं. त्यानंतर आमची मिटिंग झाल्यानंतर आम्ही लगेचच रोहितदादांच्या नावाने एक निवेदन या ठिकाणी टाईप केलं आणि निवेदन टाईप करून आम्ही त्याच्यातही रोहितदादांना एकच मागणी केली की आता जे विशेष अधिवेशन सरकार बोलवणार आहे तर त्या विशेष अधिवेशनामध्ये आपण एक मराठा युवा आमदार असून एक मराठा आमदार म्हणून त्या ठिकाणी आपण सभागृहामध्ये उभं राहायचंय आणि मराठा समाजाच्या बाजूने ठोस भूमिका घेऊन मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी आणि सगळे सोयऱ्यांचा जो कायदा आहे तो पारित करण्यासाठी आपण ठाम भूमिका घ्यायची.
अन्यथा जो आमदार, आता आम्ही ठरवलेलं आहे, जो आमदार मराठा समाजाच्या बाजूने बोलणार नाही त्याला इथून पुढे आम्ही मतदानाच्या स्वरूपातून आम्ही त्यांना रोष दाखवणार आहे. आणि त्या रोषाला प्रत्येक आमदार असू द्या, मग तो सत्ताधारी असू द्या, विरोधातला असू द्या, कोणताही असू द्या, प्रत्येक आमदार खासदाराला या रोषाला मराठा समाजाच्या सामोरं जावं लागेल, याची सगळ्या आमदार खासदारांनी नोंद घ्यायची. आणि रोहित दादा, मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो की आपण मराठा समाजाच्या वतीने 100% ठोस भूमिका घ्यावी. धन्यवाद.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.